आषाढी एकादशी हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा उत्सव आहे. या उत्सवासाठी पंढरपूरला राज्यातील कानाकोपऱ्यातून भाविक सहभागी होतात. राज्यातील प्रत्येक शहर आणि गावातून भाविक दिंडे घेऊन आषाढी एकादशीला सहभागी होतात. दरम्यान जालना तालुक्यातील वखारी येथील ज्ञानतीर्थ इंग्लिश स्कूल वखारी येथे 1500 पैकी जवळपास 350 विद्यार्थी विठ्ठल रखुमाईच्या वेशात आज शाळेत आले होते. विद्यालय ते वरद गणेश मंदिरापर्यंत एकाच वेशात रॅली काढून आम्ही सारे विठू रखुमाई असा संदेश दिला गेला. दरम्यान अनेक ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी फुगड्या खेळून लक्ष वेधले. एक आगळावेगळा उपक्रम राबवून सर्वच विद्यार्थी विठ्ठल रखुमाईच्या वेशात शुक्रवारी शाळेत आले होते. या विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात आली. बाजी उमरत रोडने ही दिंडी जात असताना अनेक नागरिकांचे लक्ष वेधले. विद्यार्थ्यांच्या कपाळी टिळा, परिधान केलेले पांढरे वस्त्र, पालखी आणि विद्यार्थिनींनी घातलेल्या साड्या, केलेला शृंगार यामुळे विद्यार्थ्यांकडे अनेकांचे लक्ष वेधले. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते.